ठाणे महापालिका हद्दीमध्ये 8.24 किलोमीटर अंतरावरील झाडे कापण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. मात्र ही तोडलेली झाडं कोलशेत येथे लावण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र हे आदेश धाब्यावरती बसवून जिओ टॅगिंगशिवाय सुमारे 300 झाडांची कत्तल करण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली वृक्षारोपण आंदोलनादरम्यान करण्यात आला आहे. आनंदनगर ते साकेत उड्डाण पूल बांधण्यात येणार आहे. या पुलाच्या बांधकामासाठी सुमारे 1847 झाडांची कत्तल करण्यात येणार आहे. त्यापैकी जिओ टॅगिंगशिवाय 300 झाडं कापून त्यांची पुनर्लागवड करण्यात आलेली नाही. त्या निषेधार्थ ज्या ठिकाणी झाडं कापण्यात आलेली आहेत त्या सर्व्हिस रोड परिसरातच वृक्षारोपण करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आंदोलन केले आहे. यावेळी आंदोलकांनी झाडं वाचवण्यासंदर्भामध्ये हातात फलक देखील घेतलेले होते.
याच्यात दोन गोष्टी. एकच ये ना मनीषा पुढे. मी ही जागा का निवडली त्याचं दोन कारण आहेत. तुम्ही सांगितलं जिथे झाडं तोडली तिथेच आम्ही झाडं लावली. मला असं वाटतं तू पण ह्या पाचपाखाडी परिसरात खूप वर्ष राहतोयस. मी इथला नगरसेवक होतो आणि ही जी झाडं आपण बघताय ती चंद्रशेखरच्या वेळेस हा सर्व्हिस रोड बनला आणि ती झाडं ही मी स्वतःच्या हाताने लावलेली झाडं आहेत. 30 वर्ष जुनी झाडं आहेत. आम्ही समोरच्या सोसायटींना दर सोसायटीला 10 झाडं दत्तक असं करून ही झाडं मोठी केली, जगवली आहेत. आज मुद्दामून अतिशय वाईट वाटतंय की ही झाडं यांचा कतल होतोय. आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात अजिबात नाही. आनंदनगर ते साकेत हा रस्ता बनतोय. माझं म्हणणं फार स्पष्ट आहे की ठाण्याचं ग्रीन कव्हर गेले 3-4 महिने 6 महिन्यात कमी होत चाललंय. मेंटल हॉस्पिटलमध्ये 1400 झाडं तोडायची परवानगी न देताही तोडली गेली. मॉडेलामध्ये झाडं तोडली गेली. रेमंडमध्ये तुम्ही जा, रोज झाडं तोडली जात आहेत. ओबेरॉयमध्ये जा, रोज झाडं तोडली जात आहेत. आज ही एक ग्रीन बेल्ट होता तिथेही झाडे तोडली जात आहेत. जेव्हा यांना झाडाचं काम दिलेलं त्याला जिओ टॅगिंग करायचं होतं, त्याला नंबरिंग करायचं होतं आणि ही ट्रान्सप्लांट करायची होती. इकडनं उचलून कोलशेतला जाऊन ती रिप्लांट करायची होती. पण आमच्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स आहे. रोज रात्री 3-2 अशा रात्रीच्या वेळेस ते कापतायत. जर तुम्ही खालती बघितलं तर मुळाच्या वरतून ते झाडं तोडलेली आहेत, कापली आहेत आणि वरतून माती टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने जर काम होणार असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवाले रस्त्यावर उतरू, जसं आज उतरलोय. माझं स्पष्ट म्हणणं आहे की ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी याच्यात सामील आहेत आणि एक 12 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट हे झाडं तोडण्यासाठी दिलंय, त्यांच्या या 12 कोटीमध्ये त्यांचाही सहभाग आहे असं स्पष्ट आपल्या वतीने मी सांगतो. मी आपल्या वतीने एक चेतावणी देतोय की अशा प्रकारची जर झाडं तुम्ही तोडली तर आम्ही उग्र आंदोलन या ठाणे शहरात उभं करू.
किंबहुना आम्ही एक PIL दाखल करायच्या फिराकीत आहोत. दुसरं तुम्हाला मी सांगतो की सगळ्या वृत्तपत्रांमध्ये आलेलं आहे की 305 AQI ह्या आठवड्यात या ठाण्याचा होता. काल मी बघितलं 245 होता. म्हणजे हळूहळू हे ठाणे शहर दिल्लीच्या वतीच्या दिशेने चाललंय. म्हणजे 10-15 वर्षात तर इथे ग्रीन कव्हर उरणारच नाही. तर कोणाला काहीतरी करायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसने पहिलं पाऊल उचललेलं आहे आणि आम्हाला एक संधी घ्यायची होती ही दाखवायला ठाणेकरांना की उघड्या डोळ्याने तुम्ही पण बघू नका, तुम्ही पण रस्त्यावर उतरा आणि आंदोलनात सहभागी व्हा. ही जी कत्तल चालू आहे या संदर्भात काही आणखीन माहिती आमचे पदाधिकारी सौरभ वर्तक आपल्याला देतील.